नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वपित्री अमावस्या 12 राशीनुसार प्रभावीशाली तोडगे आम्ही सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आहे मेष राश. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. तर मेष राशीच्या व्यक्तींनी सर्वपित्री अमावस्याला जमीन, लाल वस्तू जसे की फळ, वस्त्र, तांब्याचे भांडे दान करावे. तसेच पितरांच्या नावाने गरिबांना दान देखील करावे. क्रमांक 2, अमावस्येच्या रात्री तर तुम्हाला कावळा कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली तर ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होतील आणि तुमच्या पाठीमागच्या सर्व पीडाही दूर होतील. क्रमांक 3, अमावस्याची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसा पठण करावे. पाठ केल्यानंतर दिवा घराच्या मुख्य दरवाजासमोर ठेवावा. क्रमांक 4, ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तीने अमावस्याच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलवून घरामध्ये शिवपूजन करून हवन करून घेतले पाहिजे. क्रमांक 5, अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदूळ दान करू शकत असाल तर करावे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल आणि काही कारणास्तव जर पितृ तुमच्यावरती नाराज असतील तर ती नाराजी देखील दूर होईल. दुसरी राश आहे वृषभ राशी. क्रमांक 1, वृषभ राशींचा स्वामी आहे शुक्र. तर वृषभ राशीच्या व्यक्तीने सर्वपित्री अमावस्याला पांढरी गाय, तांदूळ, खीर, दुधाचे दान करावे. तसेच मुलींना खीर खायला द्यावे आणि पांढरे वस्त्र दान करावे. उपाय क्रमांक 2, अमावस्याला काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. त्यामुळे पितृदोष दूर होतात आणि तुमच्यावरती कृपा राहते. यामुळे तुम्ही जीवनामध्ये प्रगती करत राहाल. तुम्ही काळे तीळ मंदिरामध्ये सुद्धा दान करू शकता. पर्याय क्रमांक 3, पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला या काळामध्ये रोज गाईला चारा देऊ शकता. असे म्हटले जाते की या काळामध्ये मनापासून गाईला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शिवाय श्राद्धाची विधीसुद्धा सफल होते. क्रमांक 4, अमावस्याला आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे आणि उंबरठ्यावर हळदीची पेस्ट करून स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. क्रमांक 5, अमावस्येच्या रात्री लाल 5 फुले घेऊन 5 जळवात करून दिवे वाहत्या पाण्यामध्ये सोडल्याने धनप्राप्ती होते व प्रबळ योगसुद्धा बनतात. क्रमांक 3, मिथुन राशी आहे 3. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. तर मिथुन राशीच्या लोकांसाठी सर्व पृथ्वी अमावस्येला आवळा, द्राक्षे, मूग डाळ, मुगाचे दान करावे. तसेच पक्ष्यांना बाजरी खायला द्यावी. अमावस्येच्या पिंपळाला झाडाखाली तेलाचा दिवा लावावे. असे करणे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यामध्ये लवंग टाकावी. त्यानंतर पिंपळाला प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोष दूर होतो. क्रमांक 3, कुत्र्याला पोळी खायला द्यावी. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्यामुळे रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे देखील नाहीशी होतात. पर्याय क्रमांक 4, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून शिवमंदिरात जाऊन एक लोटा जल, दही, दूध, तांदूळ, निळी फुले आणि बेलपत्र अर्पण करावे. असे केल्याने भोलेनाथ आपली मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे आपल्यावरती जे शत्रूचा पराभव होणार असतो तो नायनाट होतो. क्रमांक 5, अमावस्येच्या दिवशी मंदिरात पिंपळाची झाडे लावल्याने पितृदोष दूर होतो आणि पितृ आपल्या वंशावरती आशीर्वाद चांगला देतात. त्यामुळे याशिवाय आपल्याला पिंपळाची पूजा देखील करायची आहे, त्यांची काळजी घ्यायची आहे. त्यांची संकल्पना इच्छित नोकरी मिळते आणि व्यवसायातील समस्या देखील दूर होतात. पुढील रास आहे कर्क राशी. कर्क राशीचे स्वामी आहेत चंद्र. तर कर्क राशीच्या व्यक्तीने सर्व पृथ्वी अमावस्याला नारळ, भात आणि जवसाचे दान करावे आणि 400 ग्रॅम अख्खे बेदाणे वाहत्या पाण्यामध्ये सोडावे आणि काही मनुकेसुद्धा गरिबांना, गरजूंना खायला द्यावीत. क्रमांक 2, अमावस्याला गहू आणि तांदूळ यांचे दान करणे खूप चांगले आहे. या दिवशी गहू आणि तांदळाचे दान केल्याने तुमच्यावर पित्रासह सूर्यदेवतांची कृपा देखील राहते अशी मान्यता आहे की तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि काही लोकसुद्धा मानतात. क्रमांक 3, अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही त्यांच्या सोयीनुसार किंवा इच्छेनुसार गरिबांना दान करावे, अन्नदान करावे. शिवाय वस्त्रदानही या दिवशी करू शकता. या दिवशी दान करणे अतिशय शुभ मानले जाते. अन्नासोबत तुम्ही काही पैसेसुद्धा दान करू शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये सर्व पितृ अमावस्येला अन्नदान, पैसेदान, वस्त्रदान केल्याने व्यक्तींना जी पूर्वज आहेत त्या पितरांनाचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो असे देखील मान्यता आहे. क्रमांक 4, अमावस्येला आपण दिवा नेहमी तीळ घालून लावावा किंवा मोहरीच्या तेलामध्ये लावावा. पूजा करताना अन्न पूर्ण देवांना स्मरण करावे आणि सकाळी व सायंकाळी पूजा करावी. क्रमांक 5, अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरातील निगेटिव्हिटी निघून जाते, नकारात्मक शक्ती काही असतील तर निघून जातात. पुढील रास आहे सिंह राशी. सिंह राशीचे चिन्ह म्हणजेच स्वामी आहेत सूर्य. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांना सर्व पृथ्वी अमावस्येला सोने, खजूर आणि अन्न धान्य दान करावे हे उत्तम मानले जाते. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध किंवा दर्पण करावे. क्रमांक 2, अमावस्येला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला आपण पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे आणि उंबरठ्यावर हळदीचे लेपनाने पेस्ट करून स्वस्तिक काढावे. उंबरठ्याला फुलांनी सुशोभित करून रांगोळी काढावी. या दिवशी नदी किंवा तलावामध्ये माशांना पिठाचे गोळे करून खायला घालावे. असे केल्याने आपले आयुष्य प्रबळ होते आणि आपले पितर आपल्याला चांगला आशीर्वाद देतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. क्रमांक 3, ज्या लोकांना कालसर्पदोष असेल त्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलवून घरामध्ये शिवपूजा हवन केली पाहिजे. क्रमांक 4, अमावस्येच्या रात्री पितृदेवांना समर्पित असतो, म्हणून या दिवशी हनुमानच्या फोटोसमोर दिवा लावून आपण या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ करणे आणि हनुमान चालिसा देखील म्हणायचे आहे आणि हा दिवा उंबरठ्याजवळ लावायचा आहे. क्रमांक 5, अमावस्येच्या रात्री जर तुम्हाला काळ्या कुत्र्याला तेलाची पोळी खाऊ घातली असता ते शांत होतात आणि यामुळे आपले शत्रू देखील शांत होण्यास सुरू होतात. पुढील रास आहे कन्या राशी. कन्या राशीचे सूर्यचिन्ह कन्या स्वामी आहेत आणि स्वामी बुध देखील आहेत. त्यामुळे या राशीच्या लोकांना सर्व पृथ्वी अमावस्याला गूळ, आवळा, मुगाची डाळ, द्राक्षे, हिरवे मूग दान केल्याने आपले अडलेली कामे पूर्ण होतात.
आणि पितरांच्या नावाने आपण गोरगरिबांना, गरजूंना अन्नदान करावे, त्यांना दक्षिणा द्यावी. पर्याय क्रमांक 2, या अमावस्येला भगवान शंकरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितरांची शांती करणे अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि पितर चांगले आशीर्वाद देतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रगती चांगल्या प्रकारे होते. पर्याय क्रमांक 3, अमावस्येला न चुकता काळ्या कुत्र्याला गोड पोळी खायला घालावी किंवा चपाती आणि गूळ खायला घालावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. या दिवशी जर काळे कुत्रे दिसले नाही तर इतर कुत्र्याला देखील तुम्ही खायला घालू शकता. या उपायाने कुंडलीतील शनी आणि केतू दोष दूर होतात. क्रमांक 4, अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि त्याची वात कापसाऐवजी लाल रंगाचा धागा असावा. यामध्ये थोडेसे केसर घालावे. असे मानले जाते की या उपाय केल्याने देवी महालक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करते आणि आपल्या घरामध्ये पैशाची काही कमतरता असतील तर त्या दूर होतात. क्रमांक 5, अमावस्येला दूध, तूप, दही आणि आवळा यांचे दान करावे. असे केल्याने शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यासह काही विशेष वस्तू दान करू शकता. या गोष्टीचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो अशी देखील मान्यता आहे. पुढील रास आहे तूळ राशी. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी आहे. यामुळे सर्व पितृ अमावस्येला तुम्ही डाळ, तांदूळ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र, फळे, मिठाई, तांदूळ आणि दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू, खीर यासारख्या शुभ्र वस्तू दान कराव्यात. मुंग्यांनाही पीठ घालावे. अमावस्येला घरामध्ये दीप प्रज्वलन करावे. क्रमांक 3, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर कायम राहते आणि शिवपार्वतीला तुळशीचे पान आणि सिंदूर, शंख, सिंदूर, नारळ आणि केतकीचे फूल अर्पण करावे. पर्याय क्रमांक 4, अमावस्येला येणारा दिवा म्हणजे कायम आपण तिळाचा किंवा मोहरीचा दिवा लावला पाहिजे. पूजा करताना अन्नपूर्णा देवीचे स्मरण करावे. सकाळी किंवा सायंकाळी ही पूजा करावी. क्रमांक 5, या अमावस्येला भगवान शंकरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितृ शांत करण्यासाठी काही उपाय देखील केले जातात. हे उपाय केल्यानंतर पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि जीवनामध्ये प्रगती देखील होते. पुढील रास आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ आहे. तर सर्व पितृ अमावस्येला वृश्चिक राशीच्या लोकांनी दक्षिणेसोबत मोती, लाल मसूर डाळ, लाल वस्त्र आणि गूळ दान करावे. यासोबत पितरांच्या नावाने 5 गरीब लोकांना आपण रंगीत ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करावेत. पर्याय क्रमांक 2, वारंवार अपघात होत असतील किंवा शरीराला व्याधी होत असतील तर अमावस्याच्या दिवशी आपण मुंग्यांच्या वारुळावरती एक गुळ थोडासा अर्पण करावा. मुंग्यांच्या वारुळावरती विष्ठा पाणी अर्पण करावे. पर्याय क्रमांक 3, अमावस्येच्या दारा ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी दारामध्ये आपण कोणताही घरामध्ये भिकारी आला असता त्याला रिकामी हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन द्यावे. काही गोड वस्तू दान करावी. यामुळे विवाहात येणारे अडचणी देखील दूर होतात. लग्न जर जमत नसेल तर लग्न जमण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. पर्याय क्रमांक 4, अमावस्याला कडू वचन बोलू नये. आपण असत्य बोलू नये, उणे दुणे बोलू नये, आपण अपशब्द बोलणे टाळावे. पर्याय क्रमांक 5, अमावस्येच्या रात्री 5 लाल फुले आणि 5 जळवात घेऊन आपण वाहत्या पाण्यामध्ये दिवे सोडायचे आहेत. हे दिवे आपण नदीच्या प्रवाहामध्ये किंवा तलावामध्ये किंवा विहिरीमध्ये सुद्धा सोडू शकता. पुढील रास आहे धनु. जर धनुराशी राशींचा स्वामी आहे तर धनुराशीच्या लोकांनी सर्व पृथ्वी अमावस्याला त्यावर राम नाव लिहून कापड, धार्मिक पुस्तकं किंवा टॉवेल दान करावेत. असे केल्याने तीर्थक्षेत्राला गरीब लोकांना, गरजूंना अन्नदान करावे. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यामध्ये तिळांचे तेल लावावे. हा दिवा आपण दरवाजाजवळ लावावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ, पिठाचा दिवा ठेवावा. हे दिवे आपण महादेवांच्या मंदिरात ठेवायचे आहेत. यामुळे जीवनातील काही समस्या, संकटे असतील तर दूर होतात. पर्याय क्रमांक 3, सर्व पितृ अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करणे आवश्यक आहे. यामुळे तुमच्यावरील शिवकृपा कायम राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ, केतकीचे फूल अर्पण करावे. या दिवशी सकाळी पितरांना दक्षिणा देण्यासाठी आपण चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा आणि हा दिवा पितरांचे मार्ग प्रदर्शित करतो आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पुढील रास आहे मकर रास. स्वामीदेव या मकर राशीचे स्वामी आहेत. तर सर्व पितृ अमावस्येला आपण मकर राशीच्या लोकांनी तिळाचे तेल, काळे तीळ आणि चया याचे दान करावे. गंध, अगरबत्ती किंवा धूप, कापूर यांचे दान करावे. अंध व अपंग मुलांना किंवा वडीलधाऱ्या लोकांना आपण मंदिरात पितरांच्या नावाने भोजन करावे. क्रमांक 2, या दिवशी काही दान केले असता ते फलदायी होते. अमावस्येला आपण शिव आराधना करावी आणि शिवलिंगावरती बेलपत्र, दूध, पाणी, दह्याने अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी 125 ग्रॅम काळे उडीद, 125 ग्रॅम काळे तीळ आणि 125 ग्रॅम कोणतीही वस्तू आपण घ्यायची आहे आणि 1.25 रुपया घ्यायचा आहे. 125 मीटर काळे कापड घ्यायचे आहे. यामध्ये बांधून आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यामुळे कुंडलीतील काही दोष असतील तर ते दूर होतात. या दिवशी घरामध्ये धूप जाळावे. घरात दुपारी 12 ते 4 या दरम्यान मोहरीच्या तेलाचा दिवा दक्षिणेकडून तोंड करून लावावा. पितरांना मुक्ती प्राप्त होते. पुढील रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीचे स्वामी आहेत शनिदेव. तर सर्व पितृ अमावस्येला कुंभ राशीच्या लोकांनी तीळ तेल, काळे तीळ किंवा तेलापासून बनवलेल्या वस्तू दान कराव्यात आणि 11 श्रीफळ आपण जरूर दान करावे. जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे नाव ठेवून दान केले असता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडले असता तुमच्या पाठीमागील सर्व दोष निघून जातात. या दिवशी आपण पितरांना स्मरण करावे. आपण या दिवशी रात्री एक कणकेचा दिवा करून त्यामध्ये तिळाचे तेल आणि राईचे तेल घालून पिंपळाजवळ लावावा. आपल्या पितरांना शांती आणि मोक्षसाठी प्रार्थना करावी. हा उपाय आपण या दिवशी नक्कीच करावा. पिंडदानाला या दिवशी फार महत्त्व आहे. काही कारणास्तव पिंडदान होत नसेल तर आपण सोमवती अमावस्येला पिंडदान करू शकता. यामुळे पितरांना तृप्ती मिळते, त्यांच्या आत्म्याला शांती देखील प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध, दही आणि तांदळाचे दान करावे. यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळते. काही कारणाने जर पितृ तुमच्यावरती नाराज असतील तर त्यांची नाराजी देखील दूर होते. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. यामुळे पितृदोष दूर होतो, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो, जीवनामध्ये प्रगती चांगली होते. तुम्ही काळे तीळ मंदिरामध्ये सुद्धा दान करू शकता. पुढील रास आहे मीन राशी. मीन राशीचा बृहस्पती हा स्वामी आहे.
आणि यामुळे या मीन राशीच्या लोकांनी सर्व पृथ्वी अमावस्येला गीता, रामायण, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा कपडे, धार्मिक ग्रंथ दान करू शकता. तसेच दूध आणि सुकामेवासुद्धा आपण दान करू शकता किंवा यापासून बनवलेले पदार्थ आपण गरजूंना दान करायचे आहेत. क्रमांक 2. असे मानले जाते की अमावस्येला काळे दिन पितरांना अर्पण केले असता मोक्षप्राप्ती होते, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक आहे आणि या दिवशी स्नान करून गंगा नदीमध्ये काळे तीळ सोडावे. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांना आनंद देखील प्राप्त होतो. पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी तुम्ही या काळामध्ये रोज गाईला चारा देऊ शकता किंवा पोळी आणि गूळ घालू शकता. पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी रोज तुम्हाला सायंकाळी दक्षिणेकडे दिवा लावायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा व्हिडिओ ऐकता येईल आणि छोटे छोटे उपाय करता येतील. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.